पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
प्रेयसीला दगडावर आपटून खून करून प्रेत खोल दरीत फेकल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की एक चोवीस वर्षीय प्रेयसीचा खून करून खोल दरीत फेकले असल्याची कबुली स्वतः आरोपीने पोलिसांना दिली. सदर विवाहित तरुणी ही वैजापूर तालुक्यातील लोणी येथील असून पाच महिन्यांपासून ती आपल्या आजी समवेत आपल्या माहेरी अब्दी मंडी दौलताबाद येथे राहत होती. एक दिवसांपूर्वी आपल्या नातेवाईकाकडे कन्नड येथे ती गेली होती. तेथून संशयित आरोपीने तिला सोबत घेऊन दिवसभर फिरवला आणि रात्री दौलताबादच्या घाटात तिचं दगडावर डोकं आपटून खून करून खोल दरीत ढकलून दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अग्निशमन दलाच्या टीमनं तिला पन्नास फूट खोल दरीतून बाहेर काढून दौलताबाद पोलिसांच्या हवाली केलंय. रेस्क्यू टीममध्ये संपत भगत, अशोक खांडेकर, हरिभाऊ घुगे, सूरज राठोड, संदीप चव्हाण, दिनेश मुंगसे, अजिंक्य भगत, लव घुगे, दीपक गाडेकर, उमेश भोसले, नंदकिशोर घुगे, दीपक वरठे महिलेला वर काढले. महिलेचे नाव दीपाली शंकर त्रिभुवन असं असून तिला दोन वर्षांची मुलगी आहे. संशयित आरोपीचं नाव सुनील सुरेश खंडागळे, राहणार मांडकी, तालुका वैजापूर असे आहे. मैताची आई मंदा गणेश आसवार यांच्या फिर्यादीहून दौलताबाद पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दौलताबाद पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्रीमती रेखा लोंढे करत आहेत. अप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.